सुप्रभात मित्रांनो. चला तर आता आपण निघालेलो आहे आमच्या गावी सांगली या ठिकाणी. आता कात्रजच्या या बोगद्यामधून आपण प्रवेश करत आहोत. शेतातील खूप कामं पेंडिंग आहेत, बाकीची कामं माझी पेंडिंग आहे ऑफिसची. आपण आता इथे थांबणार आहोत साताऱ्यामध्ये. जेवण्यासाठी आपण थांबलेलो आहोत. बघू शकता बघू शकता आमचा सक्षम माऊली कसा नाटके करत आहे. आणि फायनली आम्ही जीवन वाठार या ठिकाणी तांदूळ पाहण्यासाठी निघालेलो आहोत. बघू शकता इंद्रायणीचा प्युअर हा तांदूळ घेतलेला आहे आम्ही. आणि घरी पाहुण्यांनी फिश केलेले आहेत. बघू शकता फिश खाऊन आपण निघालेले घरी. गावी आल्यावर पप्पांना आणि मला पहिलं रानात गेल्याशिवाय जमत नाही आणि आम्ही रानामध्ये आलेलो आहे. तर आमच्या पप्पांनी बघा एका तासाभरात कवडा पाट भांगलून काढलेला आहे. त्यांना ते तण बघितलं की त्यांचं डोकं फिरतं आणि ते कामाला लगेच लागतात. तोपर्यंत मी रानातली रानभाज्या गोळा करायला लागलो आहे. बघा आमच्या रानातल्या ह्या रानभाज्या आहेत, अजिबात कोणती फवारणी केलेली नाही. ह्या भोपळ्याची पानं आहेत, बघू शकता. ही भोपळ्याच्या पानाची भाजी आमच्या इकडं लई जोरात होत्या. आणि हे आम्ही शाळू पेरलेलं आहे. आणि ही बघू शकता हरभऱ्याची भाजी एक नंबर आलेली आहे. उद्या एखादी बाई लावून कामाला मस्तपैकी हरभऱ्याची भाजी आपण खुडून घेणार आहोत आणि मस्तपैकी वाळवून त्याचं एक नंबर कालवण होतं आहे. बघा बघू शकता आमच्या गावाकडील निसर्ग कसा आहे. खूप सुंदर असा निसर्ग या ठिकाणी दिसतो. आणि रानात आलं की मजाच काय तर वरो. चला तर मग आज आपण इथंच लॉग आपला संपवत आहोत.